नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी नियुक्त शिक्षकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. बी एड पदवी संदर्भात राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने अनेक महत्त्वाचे बदल केले आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी सरकारी प्राथमिक शाळांमध्ये बी एड पदवीच्या आधारे नियुक्त झालेल्या शिक्षकांना B Ed teachers appointment in primary school असा सहा महिन्यांचा ब्रिज कोर्स अनिवार्य करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सदर सहा महिन्याचा ब्रिज कोर्स तयार करण्यात आला आहे. हा अभ्यासक्रम राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्था द्वारे आयोजित केला जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानुसार ज्या शिक्षकांनी बी एड केले आहे आणि अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या न्यायालयाच्या आदेशामुळे त्यांच्या नोकरीवर परिणाम झाला आहे, त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम अनिवार्य असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणात आणखीन एक आदेश जारी केला होता. या निर्णयाचा परिणाम उत्तर प्रदेशातील पस्तीस हजार शिक्षकांवरही होणार आहे, ज्यांच्या नियुक्त्यांना आव्हान देण्यात आले होते.